च्या फेऱ्यामध्ये दोन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस दिले जाणार आहे. सातव्या आणि आठव्या क्रमांकाचं बक्षीस एकत्र करून दोन्ही गाड्यांना बक्षीस दिलं जाणार आहे.
त्या दोन गाड्या.
सातव्या आणि आठव्या क्रमांकासाठी प्राप्त झालेल्या गाड्या. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न बाळमाव प्रसन्न चिट्टू ड्रायव्हर मोरगाव आणि तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न शिवराज गणेश सेठ शिंदे नितिशा नितीन बरेकर, रोहन दीपक बोंद्रे मुरुम कर्जत या दोन्ही गाड्यांचा सातवा आणि आठवा क्रमांक आला.
नितिशा. सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. तास क्रमांक 3 वरती गाडी पाहिली सिया समीर शेठ वाडकर, दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा या ठिकाणी भोळा शंकर पाळा आणि त्याच्या जोडीला वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल पाळा. दुसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनासाठी पात्र ठरली. तास क्रमांक 7 मधून पाली गाडी शिवराज गणेश शिंदे मुरुम, निधिशा नितीन बडेकर, रोहन दीपक बोंद्रे मुरुम कर्जत यांचा दगडूशेठ, दगडूशेठ वीर, पिस्तूल आणि शंकर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील सातव्या आणि आठव्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी जरंडेश्वर प्रसन्न, माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके, गोविंद फौजी सातारा रोड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गावचा साज पाला. माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फळके सातारा रोड, पप्पू गाडगे, विशाल गाडगे सातारा रोड, सातारा रोडकरांचा घरचा साज सर्जा रूप पेढा आणि हरण्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी जय तुळजाभवानी प्रसन्न श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न कुमारी त्रिशिका निखिल सेठ बोरकर, पंट्या ग्रुप ब्राह्मणी, श्रीनाथ ग्रुप पुरंदर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पप्पू सेठ जगताप सासवड, पिजे ग्रुप सासवडकरांचा मन्या बाईपाल आणि जेजुरीला कुमारी त्रिशिका निखिल बोरकर, गोरक्षक दर्शन शेठ, संजू अण्णा वहिले, हनुभाऊ काळे, निखिल आपसे, फंट्या ग्रुप ब्राह्मणी, श्रीनाथ ग्रुप पुरंदर यांच्या ठिकाणी मल्हार पाहला. मल्हार आणि मन्याबाई आजच्या भव्य आणि दिव्य अशा कैलासवासी बाळासाहेब माधवराव तारेवाडी यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या मोरगावकरांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमार प्रियांकानंद तारेकर, पारगाव मानगर सिरवळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रियांक आनंद सेठ तारेकर, वैभव सेठ पाटील, सर्वेश पाटील, विजय कबुले आणि कुमारी अधिरा आकाश कबुले शिरवळ यांच्या या ठिकाणी वादळ पाहिलं आणि त्याच्या जोडीला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरत कडाव ओवले यांचा या ठिकाणी बकासूर पाहिला. बकासूर आणि वादळ आजच्या भव्य दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी केदारेश्वर प्रसन्न गोरख सेठ मांगडे, विनोद काका कळंबे, आसनगाव देऊर कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दुसरी गाडी या ठिकाणी फायनलला पात्र ठरली. ऋतुजा गोरख सेठ मांगडी, मांगडेवाडी पुणे यांचा या ठिकाणी उजवीला सोन्या आणि त्याच्या डोळीला छत्रपती संभाजीनगरकरांचा मोठा एलपी पाहिला. एलपी आणि सोन्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी गोरक्षक आदरणीय पंडित दादा मोडक वडकी, कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गेल्या 2 वर्षे याच बैलाने या मैदानावरती 1 नंबर केला आणि आज सुद्धा फायनल साठी पात्र ठरला असा गोरक्षक पंडितदादा मोडक वडकी पुणे, कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी पुणे यांचा या ठिकाणी भारत केसरी बैजा पाला आणि त्याच्या जोडीला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म हाऊस चिंचाळे आणि यश बापूसेठ आंबेकर, कुमार अवतार पवार यांचा अर्जुन, अर्जुन आणि बैजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या मोरगावकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी डीजे ग्रुप या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.